पण खरं कारण तुम्हाला सांगतो की तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि शारीरिक श्रम करत नाही, त्याच्यामुळे जास्त खाता आणि कमी खर्च करता, साहजिकच ती चरबी तुमच्या शरीरात जमा होते. <clears throat> पुष्कळ लोकांना विचारतो तुम्ही का खाता, मग लोक आपापल्या शिक्षणानुसार उत्तर देतात. कोणी म्हणतं पोट भरायला, कोणी म्हणतं प्रोटीनसाठी, कोणी म्हणतं कॅलरीसाठी, कोणी म्हणतं आयर्नसाठी. पण खरं कारण तुम्हाला सांगतो तुम्ही का खाता. <clears throat> तुम्ही खाता याचं एकमेव कारण आहे तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. <clears throat> आता समजा इथे पांगम साहेबांनी समोसे फिरवले, जास्त आनंदून जायची गरज नाही, असा काही प्लॅन नाही आहे. <laughs> किती लोक नाही खाणार सांगा बरं? जे आता आमचा डाएट प्लॅन करतात ते नाही खाणार, पण बाकीचे सोडणार आहेत का? नाही सोडणार. आणि फुकट म्हटलं तर दोन खातील. <laughs> पण समोस्याची भूक कोणाला होती का? कोणी असं म्हटलं का आम्हाला एक तास झाला येऊन आता समोसा येऊ द्या, असं कोणी म्हटलं नाही. का खाल्ला समोसा? दिसलं म्हणून खाल्ला. तुम्ही ट्रिपला जाता कुठे कुठे, पैसे भरलेले असतात, त्यात सांगितलेलं असतं ब्रेकफास्ट, लंच, डिनर. लोक पहाटे 2:30 वाजता सुद्धा खातात ब्रेकफास्ट. तुम्ही एखाद्या विमानाने प्रवास करा, रात्री 3ला जरी त्यांनी दिलं सँडविच तरी लोक खातात. म्हणजे तुमच्या शरीरावर काय तुम्ही अत्याचार करतात ह्याचं तुम्हाला कल्पना सुद्धा नाही. तर म्हणून जास्त खाणे आणि कमी श्रम करणे हे महत्त्वाचं कारण आहे, लक्षात घ्या. 2012मध्ये माझं वजन वाढलं, एक 8 किलो माझं वजन वाढलं आणि मी वजन कमी करायचे अनेक प्रयोग केले, जे तुम्ही पण केले असतील. किती लोकांनी वजन कमी करायचे प्रयत्न केले तर हात वर करा. ठीक आहे, ज्यांनी हात वर नाही केले त्यांचे वजनामुळे झाले नाही असं मी समजतो. <laughs> नाही तर आलेच कशाला असते इथे. इथे दुसरं कामच काय, वजन नाही तर diabetes, दोनच काम आहेत. बघा, मी प्रयोग शब्द वापरला आहे, पण माझे वजनाचे प्रयोग, मी वजन कमी करायचे प्रयोग केले. तर प्रयोग म्हणजे काय असतं, जे सांगितलं ते तंतोतंत करायचं, 100% करायचं, तर तो प्रयोग. हे तुम्हाला सांगितलं 2 पोळ्या खा 8 दिवस, तुम्ही काय म्हणता एक दिवस 2 खाल्ल्या, दुसऱ्या दिवशी 2.5 खाल्लं तर काय होणार आहे, 1.5 खाल्लं तर काय होणार आहे, असं केलं तर प्रयोग होत नसतो. मी प्रयोग का म्हणतो, कारण मी 100% प्रामाणिकपणे केलं. पहिला प्रयोग, आठवड्यातून एक दिवस कडक उपवास करायचा, दिवसभर काहीही खायचं नाही, 24 तास कडक उपवास. चहा मात्र प्यायचो. आपल्या भारतीय लोकांचा असा एक गोड गैरसमज आहे की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगात दुसरा कुठला नाही. म्हणून कोणाकडे गेलं आणि त्याने आपल्याला चहा नाही विचारला तर आपण काय म्हणतो घरी आल्यावर, चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही.
मग हा प्रयोग केला मी आणि 1.5 महिन्यांनी वजन केलं, ते 1.5 किलो वाढलेलं दिसलं मला. मला आश्चर्य वाटलं, हे कसं काय झालं, मग उपास करून वजन वाढलं. मग मला वाचल्यानंतर स्टार्व्हेशन सिग्नल नावाची एक कल्पना वाचली. म्हणजे काय, तुमच्या मेंदूचं काम काय की तुम्हाला जिवंत ठेवायचं. कुठल्याही ॲडव्हर्स कंडिशनमध्ये तुम्हाला जिवंत ठेवणं हे मेंदूचं काम आहे. मग मेंदूला जर असं वाटलं की याला आज खायला मिळालं पण याचा उद्याचा काही भरोसा नाही आहे, आणि हे कोणामध्ये होतं, जास्त करून जे लोक अडमधडम उपास करतात, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा आणखीन काहीतरी, त्यांचा मेंदू कन्फ्यूज होऊन जातो. आणि याला आज मिळालं तर उद्याचा भरोसा नाही असं मेंदूला वाटलं की तो सगळं त्याचं रूपांतर चरबीत करून ठेवतो खाल्लेल्या पदार्थाचं. त्यामुळे तुमच्या परिचयातले जेवढे लोक असे उपास करतात, तुमचे ओळखीचे नातेवाईक, तुम्ही स्वतः, सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत. त्याचं कारण हे स्टार्वेशन सिग्नल. त्यामुळे हा प्रयोग थांबला. दुसरा प्रयोग केला, रात्री फळं खायचे, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फक्त फळं खायचे. त्याचा फायदा असा व्हायचा की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. पण महिना 1.5 महिना प्रयोग केला तरी पण वजनावर काही परिणाम झाला नाही, तेवढंच राहिलं वजन. म्हणून मग काय तोही प्लॅन तिथे थांबवला. मग तिसरा प्रयोग केला, एक दिवशी फळं खायचे, एक दिवशी उपाशी राहायचं, एक दिवशी रस प्यायचे. फक्त रस प्यायचे म्हणजे काय, गाजर खावंसं वाटलं मिक्सरमध्ये फिरवायचं, ज्यूस करून प्यायचा. पण हा प्रयोग मला काही जास्त दिवस करता आला नाही. 8-10 दिवसामध्ये माझं पोट बिघडलं, कारण आपल्या शरीराला असे कच्चे पदार्थ पचवायची सवय नसते, म्हणून तो प्रयोग तिथे थांबला. मग मला ते इंटरनेटवर एक डाएट मिळालं, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांनी केलं आहे? समदुःखी लोक पुष्कळ आहेत. जेवढं प्रगत शहर तेवढे हात जास्त वर असतात, जनरल मोटर्स. मग काय ते अमेरिकन कंपनीचं डाएट आहे, फॅन्सी डाएट आहे. त्यांनी गॅरंटी दिलेली आहे की 8 दिवसात 4 किलो वजन कमी होणार तुमचं. पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, तिसऱ्या दिवशी काय अजून, चौथ्या दिवशी काय भात आणि टोमॅटो, एक दिवशी काय केळी आणि दूध, आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, चीजचा एक तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. वाईन कशाला, ते म्हणे सेलिब्रेट करा ना, 4 किलो वजन तुमचं कमी करून दिलं आम्ही. तोही प्रयोग केला आणि खरंच कमी झालं 4 किलो वजन. मला आश्चर्य वाटलं, खरंच 4 किलो कमी झालं. म्हटलं आपण एवढे उगीच प्रयोग केले, 3-4 महिने वाया घातले. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा प्रयोग तुम्ही 2-4 दिवस गॅप घ्या आणि पुन्हा पुन्हा करू शकता सायकल, काही प्रॉब्लेम नाही. <coughs> मी म्हटलं आपल्याला 8च किलो कमी करायचं होतं, 4 किलो झालं, आता अजून एकदा केलं की आपलं काम संपलं. पण मला काही लगेच तो प्रयोग करता आला नाही, मग थोडासा गॅप वाढला, 8-10 दिवसाचा गॅप पडला. म्हटलं आता सोमवारपासून चालू करा, म्हणून वजन काट्यावर उभा राहिलो, वजन पुन्हा जागच्या जागी. जे 4 किलो कमी झालं होतं 8 दिवसात, ते 10 दिवसात पुन्हा जागेवर आलं. ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा अनुभव असाच आहे, याच्यापेक्षा वेगळा अनुभव कोणाचा नाही. <clears throat> मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं पण घेऊन पाहिले.
त्यात नुसते पैसे गेले, काही फायदा झाला नाही. मग ते मला 2-3 तासाला खाण्याचं एक पुस्तक मिळालं <clears throat> की सारखं खा. लक्षात ठेवा, जगामध्ये खाण्यामुळे जास्त लोक मेलेत उपाशी राहण्यापेक्षा. हा जगाचा इतिहास आहे. आणि मानवी शरीर हे उपाशी राहण्याकरता निर्माण झाले, लक्षात ठेवा, खूप खाण्यासाठी निर्माण झालेलं नाही. त्यामुळे दीर्घायुषी होण्याचे जेवढे काही रिसर्च आहेत ते काय सांगतात, दोनच कारणं सापडले की माणसं दीर्घायुषी का होतात. एक कारण कमी खातात आणि दुसरं कारण त्यांच्या जीवनामध्ये नियमितपणा आहे. हे दोन गोष्टी सोडून तिसरी गोष्ट अजून सापडलेली नाही. पण ते वाचलं मी की दर 2-3 तासाला काहीतरी खा, ठीक आहे, हेही करून पाहायला काय हरकत आहे. मग तो प्रयोग चालू केला. मग 5:30ला सकाळी चहा आणि बिस्किट खायचे, 7:30ला पोहे उपमा खायचा, 9:30ला कॉलेजला जाण्यापूर्वी निदान ज्यूस तरी प्यायचा, पोट रिकामं नको. कारण सल्ला काय दिलेला आहे की थोडं थोडं खात राहायचं, दर 2-3 तासाला खायचं. आणि लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला आहे, कारण खाऊन खाऊनच लठ्ठ झाला तो. त्याला ऑफिशियली सांगितलं आता डायटिंग म्हणून खा म्हणून. मग कॉलेज जाताना 3 डबे घेऊन जायचो. 11 वाजता पहिला डबा काढायचा, त्याच्यामध्ये पोळी भाजी चटणी असे साधेसुधे पदार्थ. मग 1:30ला दुसरा डबा काढायचा, त्याच्यामध्ये भात वरण तूप कोशिंबीर असं खायचं. आणि मग 3:30 वाजता खास डायटिंगचा डबा काढायचा, दुधी भोपळ्याच्या 3 फोडी, 1.5 काजू, अर्धी मनुका, बीटाच्या साली. हे लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, तेव्हा हे काय सल्ला आहे का म्हणतात. आम्ही काय सांगतो आजकाल, 7 खारका घ्या म्हणतो, उभ्या रेषेत मांडा, वरच्या 2 काढून टाका, खालच्या 2 काढून टाका, आणि मग 3 नंबरचा डावा भाग खायचा, 4 नंबरचा उजवा भाग खायचा आणि 5 नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितलं की एवढे खुश होतात, वाह काय सल्ला आहे म्हणतात, किती फी द्यायची तुम्हाला. मग ते खाल्लं, पुन्हा घरी आलं की 5:30ला खायचं, 7:30ला परत खायचं, 9:15ला जेवण करायचं. रात्री 1:30-2 वाजता चुकून जाग आली समजा, तर स्वयंपाकघरात जाऊन डबे शोधायचे खायला काय. माझ्या असं लक्षात आलं की आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काही शिल्लक उरला असेल तर तो आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं एवढाच आहे. मी म्हटलं आयुष्य असं असू शकत नाही माणसाचं की सारखं डोक्यात एकच विचार, काय खायचं काय खायचं म्हणून. म्हणजे बराच वेळा म्हणतो की नोकरी करणाऱ्या महिलांच्या डोक्यात जो प्रश्न असतो की संध्याकाळी भाजी काय करायची, मी म्हटलं असं आयुष्य असू शकत नाही की आपल्याला सारखं खाण्याचे विचार सुचतात. आणि महिन्याभरात माझ्या लक्षात आलं की आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन एवढा चांगला होता की मला काही सोडवला गेला नाही. मी म्हटलं अजून महिनाभर करूया, आपला काहीतरी चुकत असेल. मग तो अजून महिनाभर केला, वजन केलं, 3.5 किलो वाढलेलं होतं. तर वाढणारच होतं, एवढे प्रयोग असं झाल्यानंतर काय होणार एवढं खाल्ल्यात. म्हणजे सगळे प्रयोग केले, त्याचं फळ काय मिळालं मला? एक तर माझं वजन वाढलं, नाहीतर काही काळासाठी कमी झालं आणि पुन्हा जागेवर आलं. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले वजन कमी करायचे, सगळ्यांचा अनुभव जवळपास असाच आहे. म्हणजे माझे प्रयोग जरी म्हटलं तरी जवळपास हे तुमचेच प्रयोग आहेत, हे सगळ्यांचेच प्रयोग आहेत. सभागृहामध्ये काही सिन्सिअर विद्यार्थी बसलेले आहेत. मला सिन्सिअर विद्यार्थ्यांची जरा भीती वाटत असते. काही लोक वह्या, कागद, कोणी मोबाईलवर नोट्स काढतात. आत्तापर्यंत जेवढं सांगितलं ते सगळे फसलेले प्रयोग होते, लिहून घेऊ नका. आणि लिहिलं असेल तर त्याला लाल फुली मारून लिहा, हे करायचं नाही म्हणून. हे सगळे फसलेले प्रयोग आहेत.